जय महाराष्ट्र. मी विजय खेडेकर गेले अनेक वर्ष शिवसेनेचा उपशहर म्हणून काम करतो आहे. आज मला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाच्या वतीने जी उमेदवारी जाहीर झाली त्याबद्दल मी जिल्हा महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंतसाहेब, राजापूरचे आमदार भाईशेठ उर्फ किरणशेठ सामंत या सर्वांचे आभार मानतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेले अनेक वर्ष पक्षाचं काम करत असताना उद्यापासून आम्ही प्रचाराला बाहेर पडणार आहोत आणि प्रचाराला बाहेर पडल्यानंतर ज्या प्रभागातील जी शिवसेनेची मंडळी आहेत, भाजपची मंडळी आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, मित्रपक्षाचे आहेत, त्यांचे आशीर्वाद घेणार आहेत. प्रभागातील सर्व वडीलधारी मंडळी मंडळी बंधू भगिनी आणि मतराजा यांचा आशीर्वाद घेऊन जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तो आबादी राखण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि साहजिकच मतराजा आमच्यावर विश्वास ठेवून येत्या नवीन निवडणुकीमध्ये प्रभाग नऊमधील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करतील असा विश्वास व्यक्त करतो.
आपण आज ही निवडणूक लढवत आहे, आपल्या डोळ्यासमोर कोणतं विजन असणार आहे की या वार्डासाठी तुम्ही काय करू शकता?
प्रभाग क्रमांक जुना आठ आणि नवीन नऊ यामध्ये शिवसेना महिला शहर संघटक वैभवी खेडेकर ह्या नगरसेवक म्हणून काम करत होत्या आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व पदाधिकारी काम करत होतो. मी जरी उपशहर प्रमुख असलो तरी प्रभागामधील माजी नगरसेवक किशोर मोरे, विकास पाटील, रशीद हकीम असतील, आमचे विभाग प्रमुख अभिदोडे असतील, संजय नाईक असतील, विनय पावसकर असतील, तन्वीर मुजावर असतील, ह्या सर्व मंडळाच्या वतीने प्रभागामध्ये सर्व विकास कामं असतील, अनेक उपक्रम राबवले होते आणि जे अपूर्ण थोडी कामं राहिलेली आहेत, पालकमंत्री उदयजी सामंत यांनी अनेक कामांसाठी विकास निधी दिला. आज सर्व व्यापाऱ्यांची जी मागणी होती की ब्रिटिशकालीन जी मंडई होती तिथे आज अडीच कोटीचा निधी दिलेला आहे आणि ती आज मंडईचं काम चालू आहे, ती पूर्णत्वाला नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. प्रभागातील जी मेहतर चाळ आहे त्या मेहतर चाळीमध्ये जी आमची वाल्मिकी मेहतर समाजासाठी जो घराचा प्रश्न आहे तो मान्य उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या प्रयत्नातून त्यांची घरं व्हावी हा माझा प्रमुख उद्देश असणार आहे. त्याचबरोबर राहुल कॉलनीमध्ये ज्या इमारत आहे त्यांचा जो हॉल होता तो जवळजवळ पूर्णत्वाला आलेला आहे, तो पूर्ण करून तो त्यांच्या वाडीवस्तीसाठी तो वापरण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर जी काही प्रभागातील अपूर्ण कामं असतील, त्या कामांसाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर जे आता महा महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी पोलीस वता वसाहतीसाठी जो काय निधी दिला आहे त्या निधीमुळे आधी पोलिसांची घरं होणार आहेत. ह्या सर्व गोष्टीसाठी आम्ही सर्व एकत्र होऊन, सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी एकत्र होऊन जी जी कामं विकास कामं असतील ती सर्वांना घेऊन सर्वांच्या सोबत राहून ती कामं करणार. त्याचबरोबर जे काही नागरिकांचे मूलभूत प्रश्न असतात, मग लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, रस्त्याचा असेल, गटरचा असेल, हे प्रश्न त्या त्या वाडी वस्त्यामध्ये त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करणार. आणि अत्याधुनिक सोयीसुविधा देण्यासाठी ज्या ज्या योजना असतील किंवा शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या त्या प्रभागातून विकास कामाबरोबर त्या त्या योजनांचा त्या त्या नागरिकांना, महिला असतील, पुरुष असतील, आबालवृद्ध असतील, विधवा महिला असतील, त्यांच्यासाठी योजना राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार.